Bhatgiri सामाजिक प्रतिष्ठान सोलापूर संचलित आदिवासी कोळी समाज 14वा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुळे सभागृह, हरिभाई देवकरण प्रशाला प्रांगण, सोलापूर येथे होणार आहे. मेळाव्यात सर्वप्रथम वधूवर नोंदणीसह घटस्फोटी विधुर आणि विधवा यांची नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच 10वी आणि 12वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा तसेच नूतन नगरसेवकांचा सत्कार होणार आहे. मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यातील समाज बांधव उपस्थित राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून विष्णुपंत कोळी, प्रकाश इलगुलवार आणि माजी आमदार सौभाग्यवती उज्ज्वलाताई साळुंके उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली आहे.
मी हनुमंत मोतीबने, प्रसिद्धी प्रमुख, बटगिरी सामाजिक प्रतिष्ठानचे. 1/6/2000, सॉरी, 1/2/2026 रोजी बटगिरी प्रतिष्ठानच्या वतीनं 14 व 14वे वधूवर सूचक कोळी समाज वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. हा मेळावा मुळे सभागृह, हरिभाई देवकरण प्रशाला, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. याची वेळ 11 ते 5 अशी आहे. सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून आमचा समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. कमीत कमी सरासरी 500 लोकांची या ठिकाणी उपस्थिती प्रार्थनीय आहे. आमच्या समाजातील निवडून आलेले सर्व नगरसेवकांचा सत्कार, 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या, विशेष उत्तीर्ण झालेल्या, प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमचे सामाजिक बटगिरी सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय शंकरराव बटगिरी साहेब, आमचे शिवपुत्र जमादार साहेब, आमचे कोळी साहेब, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आज पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झालेले आहेत. तरी सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील सर्व कोळी समाजाला मी आव्हान करतो की आपण 1 फेब्रुवारी 2026 रोजी मुळे सभागृहामध्ये भव्य संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करीत आहे. धन्यवाद.
बटगेरी सामाजिक प्रतिष्ठान ही संस्था 2008मध्ये स्थापन केली आणि 2008 ते 2013पर्यंत फक्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला जात होता. नंतर आम्ही सर्वांच्या विचार विनिमयाने 2013पासून आता कोळी वधूवर मेळावा घेण्याचं आम्ही नियोजन केलं. त्यानुसार आता हा यावर्षी 14वा वर्ष आहे मेळाव्याचं. दरवर्षी जवळजवळ 50 ते 60 वधूवरांचे लग्न जुळून येतात आणि नोंदणी साधारण 200 ते 250च्या आसपास नोंदणी होते आणि मेळाव्याला साधारण 500 ते 600 लोक उपस्थित राहतात आणि त्या मेळाव्यामध्ये सर्वांना नाश्त्याची, जेवणाची सुद्धा सोय केली जाते. आमच्या समाजातर्फे अजून एक उपक्रम आम्ही राबवतो. गरीब विद्यार्थ्यांना त्यांची आर्थिक परिस्थिती नसेल तर शालेय फी सुद्धा देण्याचं आम्ही नियोजन करतो. एक 3 वर्षापूर्वी आमच्या समाजातील एक गरीब विद्यार्थी 12वी पास होऊन MBBSला प्रवेश मिळाला होता, परंतु त्याला मुंबईला जाण्यासाठी प्रवास खर्चाची आणि तिथल्या राहण्याची सुरुवातीची परिस्थिती नव्हती, म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने त्यांना 20,000 रुपयाची मदत दिली. अशाप्रमाणे आम्ही सामाजिक उपक्रमसुद्धा राबवत असतो.